नमस्कार मित्रांनो. पावसाने थोडा आता शांतता घेतले. सकाळपासून थोडा कमी आहे पाऊस. पण मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज एवढ्या येतात आहेत, सकाळपासून सगळे TV channel बघतोय, सगळीकडे जिकडे तिकडे EVMबद्दल जाम सगळीकडे मोर्चा चालू आहे. सगळ्या जो तो न्यूज चॅनल बघाल तुम्ही, त्या न्यूज चॅनलला EVM हाच विषय आहे एक. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो एक सांगायची म्हटली तर हरियाणा त्या साईडला एक सरपंच निवडणूक झाली होती. त्या सरपंचा निवडणुकीमध्ये मित्रांनो 2019ला काहीतरी झाली होती, हो 21ला झाली होती. 21, 22, 23, 24, 3 वर्षे त्याचा कोर्टामध्ये निकाल चालू होता. 3 वर्षे कोर्टामध्ये निकाल चालू होता. पहिला कोर्टाने काय फेटाळून लावली त्याची याचिका, फेटाळून लावली आणि निकाल दिला की हा निर्णय VMचा बरोबर आहे. मग तो माणूस गेला की सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की VM तुम्ही चुनाव आयोगाला सांगा, तुम्ही चेक नाही करायचं, आम्ही आमच्या हिसाबाने बरोबर काय ते चेक करू. आणि चेक केल्यानंतर मित्रांनो 3 वर्षानंतर त्या माणसाला VM मधून हरला होता तो, म्हणजे ते चुनाव हरला होता. पण का तर VM मध्ये झोल केला होता, त्याच्यामुळे तो पडला होता. आणि आता तो निकाल त्याच्या साईडने लागला आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, एक 3 वर्ष त्याची फुकट गेली. किती? 3 वर्ष. 3 वर्ष तो कोर्टामध्ये लढत राहिला की माझ्याबरोबर अन्याय झाला आहे. आणि 3 वर्षानंतर कोर्टाने निकाल दिला आहे की तो जे VMमध्ये गडबडी झाली होती त्याच्यामुळे तो निकाल लागला आहे. आता मला सांगा की एवढ्या वर्षानंतर मित्रांनो त्याचा आज निकाल लागतोय आणि तो 3 वर्षानंतर सरपंच पदावरती, आणि कोर्टाने सांगितलं की त्याला 3 वर्षाच्या आत, म्हणजे आता 3 दिवसाच्या आतमध्ये त्याला सरपंच पदाची शपथ द्या. आता सरपंच पदाची शपथ दिली तरी तो 3 वर्ष फुकट गेली त्याची, ती कशी काय हे करणार, काउंट करणार, त्याचा अजून काय सुगाव लागलाय नाही. पण मित्रांनो विचार करा, ज्या बिना ह्याचा न निवडून आलेल्या माणसाने 3 वर्ष मजा मारली सरपंच पदावरती आणि 3 वर्ष त्याचा फायदा घेतला, मुनाफा जो काय असेल त्याने तो कमवला असेल किंवा त्या पदाचा भोग घेतला 3 वर्ष. आणि 3 वर्षाच्या नंतर आज त्याचं भांडं फुटलं की ह्या VM झोल करून निवडून आला होता. तर मित्रांनो, ह्या प्रत्येक राज्याच्या ह्याच्यामध्ये आहे ना हेच चालू आहे सध्या की जो तो येतोय VM झोल, जो तो येतोय VM झोल. आणि खरोखर मला असं वाटतंय की कुठेतरी मतदानाची चोरी होते, कारण अंधभक्त खूप कमी आहेत आणि फक्त हे मीडिया आहेत, 4-5 मेन मीडिया आहेत, जसे आज तक आहेत, मी तर नावं घेऊन सांगतो, आज तक आहे, हे TV9 आहे, पण हे जास्त करून आज तक आहे, हे लोक जास्त त्या ह्याची बोलाबोल चालू असते. पण बाकीचे चॅनल बघितले तर बाकीचे चॅनल पण थोडेफार आहेत, अंधभक्त पण कमी आहेत. हे एवढं वर्ष असं होऊ शकत नाहीत. पण बघायला गेला तर विपक्षाला ह्यांनी ठेवलं नाही का, तर ह्यांनी VM hack केले आहेत, चुनाव आयोग हॅक केला आहे, सगळे जे ज्युडिशरी आहे ती सगळी हॅक केली आहे. त्याच्यामुळे हे थोडे मार्केटमध्ये आहेत. पण बोलतात ना, एक दिवशी सत्याचा विजय असतो आणि आता तो सत्याचा विजय व्हायला चालला आहे मित्रांनो. बरं आहे, खरोखर सांगतोय ना, तर हे लोक देश विकून खातील, कारण ह्यांच्या पाठीपुढे काय नाही. आणि ह्यांना बोलतात ना, अक्कल गुडघ्यात आहे, लिहिणार काय नाही आणि वरतून पेन दाखवणार की चालवतोय म्हणून. हे असले नालायक लोक आहेत, विश्वास नसल्यासारखं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांना जागृत करा. नुसते यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती रील्स बघत राहू नका मित्रांनो. लाख मोलाचा सल्ला देईन की ज्या ज्या चांगल्या न्यूज असतील किंवा ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या शेअर करत राहा. प्रत्येक गोष्टीमध्ये शेअर केलात लोकांना जागरूकता मिळते आणि नको ते शेअर करत राहू नका. ज्या चांगल्या गोष्टी असतील, खरोखर त्या डेव्हलप करायच्या असतील तर त्या शेअर करत राहा मित्रांनो. सोशल मीडियाच माध्यम आहे ज्या माध्यमातून तुम्ही एखाद्याची चोरी पकडू शकता. धन्यवाद मित्रांनो.
आसमां रहा मुझे क्यों आ भी जा कहीं से, अब तू कैसे मैं जीऊंगा तेरे बिना. सीने में जो धड़कने हैं तेरे नाम पे चले हैं, कैसे मैं जीऊंगा तेरे बिना. हम नवा मेरे, तू है तो मेरी सांसें चले, बता दे कैसे मैं जीऊंगा तेरे बिना.